धुळे तालुक्यातील नेर येथील सुरत नागपूर महामार्ग क्रमांक 6 पांझरा नदीचा जुना पूल ते नेर ओपी या दरम्यान सर्व्हिस रोड नसल्याने शिरदाणे येथील राजेंद्र पाटील हे शेतकरी आपल्या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये मका घेऊन जात असताना सर्व्हिस रोडचे काम ठेकेदार NHAIचे कंपनीकडून हलगर्जीपणाने काम झालेले नसून रोड लगत ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झालेली आहे. यात कोणालाही जीवितहानी झालेली नाही, परंतु शेतकऱ्याचा मका पूर्णपणे जमीनदोस्त झाला असून लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. तसेच नेर येथील शंकरराव खलाने, माजी सरपंच तथा जिल्हा उपाध्यक्ष भाजपा यांनी आमदार राम भदाणे यांच्याशी विधान भवनात असताना संपर्क केला. तसेच जिल्हाधिकारी पापडकर साहेब, धुळे तालुका पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील व NHAIचे अभियंता महाले यांच्याशी संपर्क करून प्रलंबित सर्व्हिस रस्ता त्वरित सुरू करून संदर्भात चर्चा केली असून लवकरात लवकर सर्व्हिस रोडचे काम सुरू करण्यात येणार आहे, असेही यावेळी सांगण्यात आले. तसेच यावेळी सामाजिक कार्यकर्ते वसंत बोरसे, अनंत वाडिले, मोहन खैरनार, ट्रॅक्टर पलटी झालेले शेतकरी राजेंद्र पाटील शिरदाणे, नितीन भदाने, रावसाहेब पाटील, संदीप अहिरे आदी नेर ग्रामस्थ पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, नेर.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.